सावकाश साहेब आणि सचिन साहेब आज आपल्या सोबत आहेत. फॅमिलीला घेऊन पंधरा ऑगस्ट करून देवाला जाणार होते आणि रस्ते दाखवलेत. कसं जावं लागतंय बघा. साप माने व्यवस्थित आल्यानंतर पाऊस पडलेला आहे. रात्रीचा जोरात पडला या साहेब. याद्या घालायला जाऊन तुम्हाला सवय झाल्या चिखलात नाही. आपले शाखा अधिकारी आहेत जिल्हा मध्यवर्तीचे साहेब, घरी आलते आणि देवाला चाललेले होते. पंधरा ऑगस्ट आवरलं बँकेचं आणि तेवढा तुमचा सापाचा कॉल पडला. चला म्हणले सर, सापांच्या विषयी प्रबोधन करण्याची साहेबांची तीव्र इच्छा आहे. बँकेची सेवा करून वन्यजीवांची सेवा केलीच पाहिजे हो.
त्यांना इथं सांगत होतो मी महाराज नाही म्हणून.
हां हा काय आहे. आणि चॅनलद्वारे कळून दे खेडेगावात कसे राहणीमान आहे, कशा वस्त्या आहेत, जायला रस्ते नाही आहेत.
गळ्यात घालायचं बरं असं नाही, गळ्यात घालायचं.
पावसात घायलाच येतंय ना, पावसाळ्यात कसं यायचं? कुठं आहे नाव काय साहेब तुमचं?
माझं नाव सागर शिंदे. रमेश काकडे नंबर दिला होता तुमच्याकडून.
सागर शिंदे, करोली. आणि यांनी कॉल केलेला होता मित्रांनो. करोली टी येत आहे. कोणता साप आहे तो बघू. तुमचा अंदाज काय आहे भैया?
अं, नाग.
नाग. साहेब तुमचा अंदाज?
त्यांना सकाळपासून ते आत आतमध्ये
हा,
नागा शक्यता
नागा शक्यता कमी आहे. कुठला आहे मग? कुठं आहे?
खाली मोकळा आहे हो सा.
खेळ चालू आहे. बेडकाचं पोट फोडलंय, फुगाच बाहेर आणलाय.
साहेब साहेब एक मिनिट. त्यात एक फोटो आहे.
फोटो दाखवा साहेब.
फोटो काढला तर तोंडाचा बारीक नॉर्मल
हं. तोंड दाखवा.
असं असं तोंड त्यानं बाहेर काढलं तेवढं.
कुठलं आहे साहेब? तोंड ओळखतंय नाही, कळलं ना तोंड.
नाही कळत. असं खवलं असल्यासारखं दिसलं म्हणताना मी त्यांना फोन केला.
काय तुमचा अंदाज आहे? ह्याच्या खाली पोकळ असेल सर?
म्हणजे वाळूची चाळ टाकलेली आहे, त्यामुळे खाली असं काय बाहेर नाही.
खाली पोकळ नाही. बेडके फरशी काढायला लागली.
बेड.
घ्या. काय होतंय सांगतो तुम्हाला. साहेब फरशी काढा आणि तिथं स्टिक दाबा. स्टिक थोडी हाफ करा. हं. आणि पंधरा ऑगस्ट सर्वांना शुभेच्छा. पहिलाच कॉल आहे सकाळ सकाळचं. मन व्यवस्थित साप आलेला आहे. उचला फरशी. धरतेत साहेब, उचला हळूच, घ्या उचलून. उच
तशीच थांब, बेडा खाऊ थांब.
बाहेर आहे. इथे राह, इथनं बाहेर पडणार अजून.
पिशवी एक घरातली द्या.
ए दारू बंद करा.
तिकडं आलं बा, तिकडं आलं बा साहेब, तुमच्या साईडला येतो.
ए दारू बंद करते पहिला.
येऊन येऊन दे. नाही नाही जात नाही, दारू बंद करू नका. वायराची पिशवी तेवढी द्या मला. साप काही जात नाही कुठं, भिवू नका.
नवा घरात बघा गोष्ट नाही यांची गोष्ट करतो.
सगळ्यात चपळ साहेब आहे साप.
पोकाळा कुठलं पोकाळा बसलंय आणि सोडायला सकाळच्या.
वायराची पिशवी वायराची घरातली
भांड्याने अडापाना केला त्याला ही खाऊन दिला असतो म्हणजे पिंडकुळी.
असू दे.
पेढा खाऊन द्यायची त्याला. तर म्हणा आम्ही थांबायचं का कुठं साहेब दिसतोय?
मी लई ती बेडा कुठं राहिली आता.
खाल्लंय त्यानं बेडा का?
ती कशी बोलते तुला?
कसला चपळ आहे बघा तो, फरशी उचलल्या उचलल्या हल्ला.
अहो, चांगलं असं नाही की काय साधा आहे की तर तुम्ही गोळावून बसला असता.
हा कुणीकडे आलता?
इथपर्यंत आलतो.
इथपर्यंत आलता.
हा, इथं आहे पाठीमागे.
कुठं आहे? थांबा दिसून दे मला.
इकडे
हं
इकडे येते बघा इकडं.
बरोबर ते खोडतोय मला.
कुठल्या आहे त्या? ठीक आहे, जरा जरा लांब.
ए इकडं आलं, इकडं आलं साहेब.
हं
हे काय इथं हवा, इथं इथं आलं, तिकडं हे हे इकडं.
हो का हो का हे समोर समोर.
हा इकडं. मी उडी मारून पण तुम्हाला पळा येते हो तुला.
हे आहे का?
हम्म,
हा चावून दे, किती त्याला चावायचं तेवढा चावून दे. या
मोठा आहे की हो, मोठा आहे की गं बाई, मोठा आहे चांगलं.
हम्म.
तेव्हा करायला लागलं या सकाळच्या बिंडकुळी लागलं इकडं परशी उचला आणि मारा म्हणून काय मारायचं?
मित्रांनो, हा दिवड येत, हा दिवड साप येतोय. पावसाचं वातावरण बघितलं तुम्ही आणि मळ्यात शेतात असल्यामुळं ये जायला रस्ते पण नसतात.
तर कसल्या जातीचं आहे हो हे? इशेर इशेर नाही
असे साप मानवी व्यवस्थित येतात आणि लोकांना कळत नाही.
चौथं या.
हा रागीट स्वभावाचा
एकदम रागीट.
हं रागीट आहे तेव्हाच ती बिंडकुळी सोडायला झालं सकाळी नाही मी.
मोठाच्या मोठा साप आहे. असे साप बघितले की लोक भेटतात आणि हा साप नक्की मित्रांनो चावतोय.
हं
आणि चावला तर याच्यापासून काहीही माणसाला होत नाही ना जनावरला, कशाला काहीही होत नाही.
नाही
हजारदा चावला तर, पण हा नक्की चावतोय.
चौथी.
तुमचा पाय पडायच्या आतच चावतोय हो. आणि साहेबांचे अभिनंदन. आज सव्वीस जानेवारी नाही पंधरा ऑगस्ट झेंडारोहण आवरून साहेब चाललेले होते कुटुंबाला घेऊन आणि कॉल आल्यामुळं तब्बल पंधरा किलोमीटर आहे. फोन कोणी केला साहेब? तुम्ही केलता? किती वेळ मिनिटात गाडी आली इथं? तुम्ही आला असता माझ्यापाशी का सांगा की हा, आणि साप मानवी व्यवस्थेत आला की अर्जंट येऊन साप वाचवावे लागतात. अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक आहे. काही भागात याला दिवड नावाने ओळखतात, काही भागात आमच्या भागात साध्या सोप्या भाषेत आजोबांना माहित आहे वेरुळा आजोबा. वेरुळा तुम्हाला माहित आहे? विहिरीत राहणारा साप हा वेरुळा. आणि नागाची शक्कल करतोय, तोंड वर उचलतोय, लोकांना काय वाटतंय नागच आहे, फसवतोय. म्हणजे सापांच्या जाती कळणं भैया गरजेचं आहे. आणि याच्यापासून काय, हा नागासारखी स्पीकर करा. हा झाला पॅक. आणि हा उग्र वास सोडतोय, कसला चावा कसला घेतोय बघा तो. तुम्हाला टच मारेल तो का तो येतोयच.
तोंड आणि जर पुढे धरायला पाहिजे वा.
हा जरा पुढे घ्या पिशवीतलं तोंड. हा, आणि साप पकडणे कलाय रागीट आहे.
पुढं पुढे धरा, पुढे धरा, हा तसं धरा.
हा आता झालंय रागीट आहे, सोडा दिशापट, काय अडचण नाही तिची. हा आता ते तिथं टेक्निक आहे. हा बरोबर, साहेबांनी कसा त्याला पकडला, व्यवस्थित पकडला, त्याच्याकडून चावून न घेत तर तोंड धरा सगळं आधी गोळा करून आणि मग खाल्ली बाजू सोडा, पूर्ण गोळा करा सर, जरा जरी सोडलं तर त्यातून बाहेर येईल.
हो, नाहीतर काय आम्ही मग
हा
शाळा जाणार काय?
काही त्रास नाही, आज पंधरा ऑगस्टचा एक साप वाचवायला मिळाला. दाबून धरा. नाही हो का?
नाही धरते की सोडा जरा सोडू
हा तसा आता झाला, आठवचा त्याला भैया सुतळी ते बांधायला.
ताई काठी घेऊन
भाकरी करायचं किती वाईट आहे सांगा. मला भाकरी करायला लावलं तर जाईल का ताई तव्यापर्यंत? जाईल का सांगा की? <laughs> साप पकडणं कला आहे हो, कला आहे, ते टेक्निकनं पकडावं लागतंय. हा तुमची भीती दूर झाली, नाहीतर मग काठीनं ठोकला असता ना त्याला तुम्ही.
उचलाच असता परशी उचला सगळं मारा म्हणणार तिकडे कोणाला धाडस होईना.
हा धाडस होत नसतंय तसं.
हे फरशी जर उचलायलाच ना त्याला असं तुम्हाला नागासारखी नक्कल करून दाखवले.
आणि मित्र हा मग तुम्ही पळाला असता आणि लय जवळ गेला मग तांगड्या घेऊन चावतोय तिथे, चावतोय.
मग नाग आम्ही स्टिक बाजूला का ठेवले?
आणि त्या चावल्यावर त्याचे दात तीव्र आहेत, ते दात अडकतात कपड्यात, त्याच्या कपड्यात अडकतात दात, लय जोरात चावला म्हणतात, मग सगळं गाव गोळा कराय भानगड.
साप ओळखतात.
त्याच्यापासून काहीही धोका होत नाही.
आणि भिवूनच गार होतो या चावायच्या आधी भिवूनच गार होतो या.
आणि या सर्वांचं शतश अभिनंदन. भैया तुमचं नाव काय म्हणला?
दोन डांबरे सागर शिंदे.
सागर शिंदे म्हणून कोरलीतले आहेत मित्रांनो, त्यांचं शतश अभिनंदन. त्यांनी सर्प मित्राला बोलवून आणि डेअरीतला भाऊ पण आणि बोलवून घेतला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आणि साप वाचवा मित्रांनो, निसर्ग वाचवा.
नमस्ते. आज पंधरा ऑगस्ट निमित्त आम्ही झेंडावंदन करून इजोबांच्या घरी बसलो होतो. तेवढ्यात एक कोरलीतला कॉल आला आणि महत्त्वाचं मी कोरली भागात तिथं काम केलेलं आहे, त्यामुळे इजोबांना म्हणलं चला जरा त्या नादानं आम्हाला जुन्या लोकांची भेट पण होईल, भाग बघितल्यासारखा होईल आणि कॉल पण होईल. आलो इथं दिवड साप होता, अतिशय व्यवस्थितरित्या पकडलेला आहे आणि ह्या शेतकऱ्यांचं खूप खूप धन्यवाद, कारण साप वाचवलं पाहिजे. निसर्गातले एकमेव अशी वस्तू आहे की पृथ्वी तलावर पहिले स्था जे ज पहिले जन्मले सरपटणारे प्राणी त्यातील आहे. आपला जन्म त्यांच्या नंतर आहे. हो, तर या सर्वांचं अभिनंदन.